महादेव शंभू शंकर, सम्राटाचा विजय असो. सम्राट दरपती देव यांची राणी संभादेवी काही दिवसांत तुमच्या कुलदीपला जन्म देणार आहे. रुद्रेश्वर देव, मुलगी जन्माला येताच देवागिरीचा राजकुमार गाढवावर बसेल आणि तो पुन्हा आपल्यावर राज्य करेल. जेव्हा आपल्या सम्राटाला कैद करण्यात आले तेव्हा आपल्याला एक लाखाहून अधिक त्रास सहन करावा लागला. जर हे पुन्हा घडले तर आपण जगू शकणार नाही. आम्हाला आमचा राजकुमार हवा आहे. प्रिय श्री हरी हरदेव, तुम्ही तुमच्या लोकांची विनंती ऐकली का? मला सम्राटचे पत्र मिळत आहे. जर मुलगी जन्माला आली तर ही याचना याचनात बदलेल. तू खरं बोललास प्रभू, गारपती देवाच्या कुंडलीत मुलगा होण्याची शक्यता नाही. जन्माला येणारे मूल फक्त मुलगीच असेल. भूगर्भच्या नैसर्गिक खजिन्यातून सब्बत अडथळ्यांचा किल्ला जन्माला आला आणि त्याची पुनर्बांधणी करण्यात आली. ती मुलगी सब्बाथमा अवताराच्या रूपात तेलुगू देशाची रक्षक असेल. आता आम्हाला सिंहासन विकण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मी तुम्हाला आमच्या राज्याच्या कल्याणासाठी शुभेच्छा पाठवल्या आहेत. मुरारी देव, माझ्या सर्व सेवकांना तयार राहण्याचा आदेश द्या. जर सम्राट गणपती देवाने मुलीच्या जन्मानंतर आनंदाने सिंहासन तिच्याकडे सोपवले तर ते जिवंत राहतील. जर हो असेल तर त्यांना पारलोकला पाठवावे लागेल. तुमच्या आज्याचे अनुसरण केले जाईल. प्रभू, लोकांना घरातल्या गद्दाराची माहिती नाही आणि बाहेरच्या गद्दाराला, देवगिरीचा राजा सिंह याला ते घाबरतात. जर तो सिंहासनावर बसला तर आपला खेळ संपला. मग तुम्हाला राजा काकतीयारची प्रजा सापडेल. मला चांगले देण्यास भाग पाडा. त्यांच्यापासून पळून जा. शस्त्रास्त्रांनी दहशत पसरवा. ऑस्करने भरलेल्या बोटींना वाईन देऊन निरोगी ठेवा आणि ते लोकांवर सोडा. हो, मुलीला गणपती देवाचा चंद्र असावा. जेव्हा लोकही सम्राटाला विरोध करतील तेव्हा आपण त्यांच्यावर हल्ला करू.
आणि त्यानंतरच आपला प्रवास सुरू होईल. आम्ही त्या काकतीयार राजेंना आमचा दुसरा नातू महादेव म्हणू. सैनिकांनो, युद्धासाठी सज्ज व्हा. हे प्रभू, हा एक चांगला संदेश आहे. राणी सुम्माने एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. अरे, तू मला खूप चांगला संदेश दिलास. पण लोकांना हे नको आहे. तिला तो युवराज असावा अशी इच्छा आहे. पण या बातमीने शत्रू खूप आनंदी आहेत. देवजी, तुमच्या या शुभवार्तापूर्वीच त्यांना हल्ल्याचे संकेत मिळाले आहेत. देवगिरीचे शत्रू काकती त्यांच्या प्रजेचे डोके कापण्यासाठी त्यांच्या कुहाडी धारदार करत आहेत. सर्व सरंजामशाही त्यांच्या सिंहासनावर डोके ठेवून बसले आहेत. पण बिनासू, हा वाद फक्त मुलगा जन्मल्यामुळे आहे. तुम्हाला काय म्हणायचे आहे? बघ प्रभी, फक्त माझी पत्नी, मी, तू आणि महाराणी सुमांबाजींनाच माहीत आहे की मुलगी झाली आहे. रुद्रदेवाच्या आशीर्वादाने जन्मलेल्या या मुलीचे नाव आपण rudramma देवी ठेवू. पिंटू त्याला फक्त राजकुमार रुद्रदेव या नावाने लोकांसमोर ओळख करून देईल. हे करणे योग्य होईल का? मला फक्त सत्यन बोलल्यामुळेच दारू पाजण्यात आली आहे.